नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Digambar Shinde, Compo Expert कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण जुन्नर या ठिकाणी धामणखेल या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपले शेतकरी आहेत बाळकृष्ण वरपे, यांनी आपल्या प्लॉटमध्ये कॉम्पो एक्सपर्टची ट्रीटमेंट वापरलेली आहे. तर यामध्ये यांनी कॉम्पो एक्सपर्टच्या उत्पादनांमध्ये Vitanica P3, बासफोलियर गोल्ड ब्लॅक SL, बासफोलियर कॅबमॅग SL, विद्राव्य खतांमध्ये Novatech Solu P Max, Novatech N21 FE, तसेच हायड्रोस्पीड NPK 03834 या ग्रेड वापरल्या आहेत. आज प्लॉट 70 दिवसांचा झालेला आहे. तर प्लॉटमध्ये काय बदल आहेत आणि मागच्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा अनुभव ते आपल्याशी शेअर करत आहे.
गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षी कांद्याचा खर्च म्हणजे भांडवली खर्च माझा कमी झालेला आहे. संपूर्ण नियोजन म्हणजे फवारण्या किंवा खालून जे ड्रिप खतं ही शिंदे साहेबांच्या त्यांनी लिहून दिल्याप्रमाणे केली, त्यामुळे माझे सगळे बेसल डोस सहित खर्चाचं प्रमाण कमी झालेलं आहे.
आपण कॉम्पोजिट ट्रीटमेंट वापरून समाधानी आहात का?
पूर्ण खुश आहे, कारण आता 70 दिवसाचा प्लॉट आहे. कांद्याचा पोगाडा किंवा उंची जर पाहिली म्हणजे दरवर्षी कांदा करीत असतो मी, पण गेल्या वर्षापेक्षा नाही, इथून पाठीमागच्यापेक्षा चांगले अशी कांद्याची साईज पण झालेली आहे. आता हा 70 दिवसाचा कांदा आहे, ही पोगाडा आहे, पूर्ण प्लॉटमध्ये त्याच प्रमाणात आहे. आणि खर्चाचं प्रमाण जरी विचारात घेतलं तरी ते पण दरवर्षाच्या मानाने कमी आहे एकदम.
धन्यवाद.